हे उन्हाळी कडवळ आहे, आपण जनावरांसाठी केलेलं आहे. तर ह्याचा इतका जबरदस्त रिझल्ट आहे, म्हणजे पाण्याचा बघितलं ना आपण तर ह्याचा जो बुंदा जो म्हणतो ना आपण, किती जाड आहे बघा. एक म्हणजे एक नंबर. ह्याच्या आधी असं कडवळ आपल्याला आलंच नव्हतं कधी. ह्याच्या मुळेचा रिझल्ट बघायचा ना तुम्हाला, एक मिनिट. ह्याच्या मुळ्या पांढऱ्या मुळे आहेत का, ह्या वर आल्या त्या हो का, ही पांढरी मुळी टोटल वर दिसते, जे दिसते ना पांढरं पांढरं, हे सर्व मुळे म्हणजे मुळे हे हो का, इथं पण आहे हो का. एक मिनिट, हो दिसत असेल थोडी थोडी. हे हे कसा पोत वगैरे कसा आहे, एक मिनिट हो का. जबरदस्त प्लॉट आला हा. हा असा प्लॉट आहे हा. पानाची रुंदी तर म्हणजे एकच नंबर आहे रुंदी. ह्याच्या आधी कधीच म्हणजे आम्ही पाहिलीच नाही कधी. एवढंच नाही बरं का, आपण एक 10,000 ऊस लावला होता, म्हणजे नवीन नवीन टाकल्या तर त्या ऊसाचे पान म्हणजे पान सुद्धा 4 बोटाचं पान होतं आणि 9 महिन्यात 50+ आवरेज गेलं त्याचं, म्हणजे इतका रिझल्ट आला होता बाहेर. हा ऊस आहे बरं का, हे पण हा 10,000 एक ह्या जातीचा ऊस आहे. तुम्हाला एक ह्याचं हे धावतो एक मिनटं, आपण ड्रिपवर धावतो. हे ड्रिपने भिजवलं आहे तर हे तर पांढरं क्षार आलं सगळं म्हणजे दिसतंय कुठं कोणाला हो का. म्हणजे ह्याचे ड्रिपचे जे आहेत ना इनलाईन, तेव्हा सुद्धा कुठं हे म्हणजे ड्रिप हो का, एकदम असं व्हाईट कलरच्या आधी यायचं ना, व्हाईट कलर अजिबात नाही हो का. एक मिनटं, कुठं सुद्धा व्हाईट कलर नाही. एवढंच नाही, थांब एक मिनिट, पुढं पण धावतो. वा, व्हाईट कलर ड्रिपला ह्याला रिझल्ट जाणवतो ड्रिपचा. ज्यावेळेस आम्ही म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं केळीची ग्रोथ व्हायना म्हणून आम्ही ते खड्डं खांदून मुळे पाहिली तर मुळे पूर्णपणे अशी स्टॉप होती आणि त्याचे जे म्हणजे मुळीचे एंडला असे काळं काळं पडलं होतं आणि त्याची मुळे असे बंद झाले ते पूर्ण. तर आम्ही बारामती KVK तर त्याचं चेक केलं पाणी आणि ती, तर त्यांनी सांगितलं की ह्याचा म्हणजे TDS हाय असल्यामुळं चालू शकत नाही ते पाणी. तर त्यांनी हा पर्याय सुचवला होता आपला वॉटर कंडिशनरचा, म्हणजे बघा म्हणले ते टाकून. मग पानाची ग्रोथ बघा, 3+ तरी पाना हो का, 3 बोटाच्या बी 3 बोटाच्या बी वर आहे त्याचं, म्हणजे 4 बोटाच्या आसपास पाणी ते. हे क्षारयुक्त पाणी काय करतं माहिती आहे का, जे आपण जे खतं वॉटर सोल्युबल असो किंवा वरले असो ते आपण टाकल्यामुळे ते काय करते, त्या खतांना कोटिंग करते त्याचं क्षार, म्हणजे क्लोराईड जे म्हणतो ना पाण्यामध्ये जास्त आहे, ते खतांना कोटिंग केल्यामुळे ते आपटेकच होत नाहीत. म्हणजे हे वॉटर कंडिशनर काय करते, ते फोडायचं काम करते. जे क्षार आहेत ना ते क्षार चांगल्या प्रकारे फोडत आहे ते आणि मस्त रिझल्ट आहे त्याचा. आता पाऊस येत आहे त्यामुळे मी हे बंद करतो आता. Thank you.